आता आपण अपूर्णांकांची तुलना कशी करायची, म्हणजे तोंडी तुलना कशी करायची ते बघणार आहोत. आपल्याला आठवत असेल की जर समान छेद असतील अपूर्णांकांचे तर तुलना करणं एकदम सोपं असतं. ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो. म्हणजे इथल्या उदाहरणामध्ये 2/7 हा 3/7 पेक्षा लहान आहे आणि 3/7 हा 5/7 पेक्षा लहान आहे. पण अंश समान असतील तर कसं करायचं? आता इथे 3 अपूर्णांक आहेत, त्यांचा सगळ्यांचा अंश 2 आहे आणि छेद वेगळे वेगळे आहेत. तर आता आपण असा विचार करूया की समजा माझ्याकडे एक पेरू आहे, त्या पेरूच्या मी 5 फोडी करून 2 घेतल्या तर मला जास्त पेरू येईल का 9 फोडी करून 2 घेतल्यावर जास्त पेरू येईल? तर 5 करून 2 घेतल्यावर जास्त येईल. कारण काय की 5 फोडी केल्या, 5 समान फोडी केल्या तर प्रत्येक फोड ही जास्त मोठी होईल 9 फोडी करण्यापेक्षा. म्हणजेच याचा अर्थ जेव्हा अंश समान असतो त्यावेळेला जो छेद लहान तो अपूर्णांक मोठा असणार आहे. बरोबर आहे. छेद लहान आहे म्हणजे अपूर्णांक मोठा आहे. म्हणजेच 2/5 हा 2/9 पेक्षा मोठा आहे आणि 2/9 हा 2/15 पेक्षा मोठा आहे. आता जेव्हा अंशही सारखा नाही आणि छेदही सारखा नाही, समजा असं उदाहरण असेल 1/3 आणि 4/13, तर आपण नेहमी काय करतो की आपण छेद सारखा करून घेतो. आपण लसावी काढतो आणि छेद सारखा करतो, ते बरोबर आहे. पण तोंडी करताना आपल्याला जर असं लक्षात आलं की अंश समान करून हे पटकन तोंडी करता येईल तर आपण अंश समान होतोय का असं बघायचं आहे. म्हणजे आता या बाबतीमध्ये एक अंश 1 आहे आणि दुसरा आहे तो 4 आहे. मग 1ची चौपट करणं सोपं आहे. मी जर अंश समान केला तर होईल 4/12 आणि 4/13. आणि आता मला ह्यांची तुलना करणं अगदी सोपं आहे. 4/12 हा 4/13 पेक्षा मोठा आहे कारण त्याचा छेद हा लहान आहे. थोडक्यात म्हणजे आपण असं लक्षात ठेवायचं की मोठा अंश असेल तर अपूर्णांक मोठा असतो आणि छोटा छेद असेल, दोनपैकी ज्याचा छेद छोटा असेल तो अपूर्णांक मोठा असतो. बरोबर आहे. हे जरा लक्षात ठेवलं की आपल्याला तोंडी पटापटा करायला येतं. आता समजा आपला अंशही सारखा नाही, छेदही सारखा नाही आणि पटकन अंश किंवा छेद तोंडी सारखा करता येणार नसेल तर आपण अजून एक पद्धत वापरायची, ती म्हणजे अपूर्णांकांचा टक्क्यांमध्ये विचार करायचा. म्हणजे कसं, उदाहरण घेऊया. आता समजा माझ्याकडे दोन अपूर्णांक आहेत, 4/7 आणि 5/13. तर आता मी जर 4/7चा टक्क्यांमध्ये विचार केला तर 7च्या निम्मे आहेत 3.5 छेदामध्ये 7 आहे, त्याच्या निम्मे 3.5 आहेत, 3.5. म्हणजे अंशामध्ये जर 3.5 असते तर हा अपूर्णांक 50% झाला असता, पण अंश हा 3.5 पेक्षाही मोठा आहे, 4 आहे, म्हणजे हा अपूर्णांक 50% मोठा आहे. आणि दुसरा जर अपूर्णांक पाहिला 5/13 तर त्याचा छेद आहे 13, 13च्या निम्मे होत आहेत 6.5 आणि आपला अंश हा 6.5 पेक्षा लहान आहे, 5 आहे, म्हणजेच आपला हा अपूर्णांक 5/13 हा अपूर्णांक 50% छोटा आहे. मग पहिला अपूर्णांक 50% मोठा आहे आणि दुसरा लहान आहे असं आपण तोंडीच बघून आपल्या लक्षात आलेलं आहे. याचाच अर्थ पहिला अपूर्णांक हा दुसऱ्या अपूर्णांकापेक्षा मोठा आहे. आता अजून एक उदाहरण बघू. 2/5, 15/29 आणि 6/21. आता 15 दुने 30 आहेत, म्हणजे 15/29 हा साधारण, अगदी बरोबर नाही पण साधारण 50% आहे असं म्हणू शकतो आपण. 29 पैकी 15 म्हणजे जवळजवळ 50%. 2/5 किती झाले? 5 दुने 10 आणि बे दुने 4 म्हणजे 4/10 म्हणजे 40% झाले, बरोबर आहे. 2/5 40%, 15/29 जवळजवळ 50%. आता 6/21 काय होईल? तर 21च्या 1/3 म्हणजे 7, 7 त्रिक 21, म्हणजे अंशामध्ये जर 7 असते तर हा अपूर्णांक 33% झाला असता जवळजवळ. 7/21 म्हणजे 1/3 म्हणजे जवळजवळ 33%. पण इथं अंश 7 पण नाही आहे, 7हून लहान आहे, म्हणजेच हा अपूर्णांक हा 33%हूनही लहान आहे, बरोबर आहे. आता जेव्हा मला टक्केवारीमध्ये हे लक्षात आलं त्यावेळेला मला त्यांचा क्रम लावणं अगदी सोपं जाणार आहे. 6/21 हा सगळ्यात लहान आहे कारण तो 33%हून छोटा आहे. मग 2/5 आहे कारण तो 40% आहे आणि मग आहे 15/29 कारण तो 50%च्या जवळ आहे. आता हे सोपं गेलं. काही काही वेळेला काय असतं की टक्केवारीमध्ये विचार करून सुद्धा पटकन कळत नाही की कुठला अपूर्णांक लहान आहे आणि कुठला मोठा आहे. अशा वेळेला दोन अपूर्णांकांची तुलना करताना आपण एका अपूर्णांकामध्ये किती टक्के बदल झाल्यावर दुसरा येईल असं बघायचं. उदाहरण घेऊन बघू म्हणजे लक्षात येईल. समजा माझ्याकडे 3/5 आणि 6/10 असे अपूर्णांक असतील तर 3ची दुप्पट झाली आहे 6, म्हणजे 3मध्ये 100% वाढ झाली म्हणजे 6 मिळाला. आणि 5 छेदामध्ये सुद्धा 100% वाढ झाली, 5ची दुप्पट 10.
म्हणजेच अंश आणि छेद दोन्हीकडे सारख्याच टक्क्यांची वाढ झालेली आहे. म्हणजेच हे दोन्ही अपूर्णांक हे समान आहेत, सममूल्य आहेत, बरोबर आहे. तर हे सोपं उदाहरण मी अशासाठी घेतलं की आपल्याला टक्क्यांमधली वाढ म्हणजे काय ते कळावं. आता समजा मला हे दोन अपूर्णांक बघायचे असतील, 6/13 आणि 9/19. आता नुसतंच टक्केवारी पाहिले तर हे दोन्ही पण 50% जवळ दिसत आहेत, त्यामुळं नुसतेच टक्के बघून मला कळत नाही कुठला लहान आहे आणि कुठला मोठा आहे. मग आता मी असं बघणार की अंशामध्ये किती टक्के बदल झाला आहे आणि छेदामध्ये किती टक्के बदल झाला. अंशामध्ये किती टक्के झाला आहे? 6चे झाले 9, म्हणजे अंश वाढला आहे 50%. 6 ते 9 याच्यामध्ये 3चं अंतर आहे, म्हणजे 6 ते 9 याच्यामध्ये अंश वाढला आहे 50%. आता 13 ते 19, 13मध्ये जर 50% वाढ व्हायला हवी असेल तर 13चे निम्मे किती? 13चे निम्मे होतात 6.5, म्हणजे 13 अधिक 6.5 म्हणजे 19.5. म्हणजे 19.5 जर छेद झाला असता तर छेदाची वाढसुद्धा 50% झाली असती. पण छेदाची वाढ कशी झालेली आहे? छेदाची वाढ 50% कमी झालेली आहे, बरोबर आहे. म्हणजे अंश जेवढा वाढला आहे तेवढा छेद वाढला आहे का? तेवढा छेद वाढलेला नाहीये, म्हणजेच छेद हा छोटा झालाय. मग छेद छोटा झाला की काय होतं? म्हणजे अपूर्णांक मोठा असतो. छेदाची वाढ समान झाली असती तर दोन्ही अपूर्णांक सारख्याच किमतीचे झाले असते, पण छेदाची वाढ कमी झाली आहे. मग आपल्याला माहिती आहे की छोटा छेद म्हणजे अपूर्णांक मोठा, म्हणजेच 9/19 हा 6/13 पेक्षा मोठा आहे. तोंडी असं करता आलं? लक्षात येत असेल कसं करायचंय तर तोंडी करायचंय, नाहीतर मग नेहमीची पद्धत आहेच आहे, लसावी काढायचा, छेद समान करायचे आणि ठरवायचं कुठला अपूर्णांक लहान आहे आणि कुठला अपूर्णांक मोठा आहे. पण मग ते तोंडी नाही करता येणार, त्याच्यासाठी लेखी करावं लागेल.